लहानपण जे मातीमध्ये खेळलं आणि आठवणींमध्ये अमर झालं एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार या कालावधीत जन्म झालेला आहे त्यांचा हा काळ म्हणजे खऱ्या अर्थाने जगलेलं लहानपण तो काळ गरिबीचा असला तरी आयुष्याच्या आठवणींनी तो श्रीमंत होता आमचं लहानपण गरीब होतं पण आठवणी श्रीमंत होत्या हे वाक्य त्या पिढीसाठी अगदी तंतोतंत तंतो लागू पडतं त्या काळात खेळणी विकत घ्यावी लागत नव्हती कारण मैदानेच आमची खेळणी होती मोबाईल टी व्ही इंटरनेट नव्हतं तरीही वेळ कसा संपायचा कळायचंच नाही आज दोन हजार पंचवीसमध्ये मोबाईल हातात आहे पण वेळेचा अर्थच उरलेला नाही विटी दांडू कांच्या गोळ्या आणि मातीचा सुगंध ग्रामीण भागातल्या लहान मुलाची सुरुवात व्हायची ती विटी दांडूने विटी उडवताना हाताला बसलेली फट आजही आठवणींमध्ये बोसते पण त्या वेदनेतही एक वेगळाच आनंद होता काचा गोळ्या कंचे म्हणजे बालपणाची संपत्ती काचा हरवल्या भांडण झाली रडारड झाली पण बालपण कधीच हरवलं नव्हतं माती अंगावर लागायची कपडे मळायचे पण मन मात्र स्वच्छ राहत होतं लगोरी कबड्डी आणि एकत्र जगणं लगोरी खेळताना जिंकणं फारसं महत्त्वाचं नव्हतं महत्त्वाचं होतं ते एकत्र धावणं एकमेकांसाठी उभं राहणं तेव्हाच नकळत संघ शिकायला मिळायची कबड्डी खो खो आट्यापाट्या या खेळांनी फक्त शरीर नाही तर माणूस घडवला खरंच वाटतं कबड्डीने शरीर मजबूत केलं तर मैदानी खेळांनी आयुष्याला दिशा दिली जिंकणं हरणं आणि निरागस मैत्री त्या काळात हरलो तरी हसायचो जिंकलो तरी मित्र तुटत नव्हती राग फार वेळ टिकत नसे संध्याकाळपर्यंत सगळं विसरून पुन्हा खेळ सुरू पन्नास पैशांची पेप्सी आणि बालपण त्या काळात आनंदाला मोठ्या पैशांची गरज नव्हती पन्नास पैशांची पेप्सी आईस म्हणजेच म्हणजे पार्टी असायची उन्हाळ्याच्या सुट्टीत गावातल्या चौकात किंवा मंदिराच्या पारावर पेप्सी आल्याचा घंटा वाजली की खेळ अर्धवट सोडून सगळी पोरं धावत जायची हातात मळलेले पैसे आणि तोंडात पेप्सीचं गोड थंड चव तो क्षण म्हणजे श्रीमंतीच होती कधी ऑरेंज कधी कोल्या रंगाची पेप्सी तर कधी कसाटा कुल्फी मटका कुल्फी आईस गळत हातावर सांडायची पण त्या गोडीतही वेगळीच मज्जा असायची चिक्की चिंचेच्या गोळ्या आणि गल्लीतली गोडी शाळेतून येताना शेंगदाण्याची चिक्की चिंचेच्या गोळ्या आंब्याच्या गोळ्या खारट बोरे हे सगळं म्हणजे खिशातलं खजिनंच होतं पैसे कमी असले तरी चव कधीच कमी पडत नाही आज हजारो रुपयांचं चॉकलेट्स आहेत पण पन्नास पैशाच्या पेप्सीची सर कुठेच नाही चव फक्त जीवेवर नव्हे आठवणींमध्ये होती त्या काळात खाणं म्हणजे फक्त भूक भागवणं नव्हे तर मैत्री वाटणी आणि हसणं होतं एक पेप्सी चार जणात वाटून खाल्ली जायची आणि आनंद चौपट व्हायचा आज सगळं मिळतं पण ती वाटून खाण्याची भावना हरवते खेळ डाउनलोड झालेत पण आनंद लॉग झाला दोन हजार पंचवीसचं वास्तव्य स्क्रीनमध्ये अडकलेलं लहानपण आजची पिढी वेगळी आहे आज मुलं बोटांनी खेळतात तेव्हा आम्ही अंगणभर धावायचो आज स्क्रीनने डोळे व्यापले पण मैदानी ओस पडली ऑनलाईन मित्र खूप आहेत पण शेजारचा मित्र हरवतोय आज खेळ डाउनलोड होतात पण बालपण मात्र अपलोड होत नाही हेच कटू सत्य आहे लहान लहानपण म्हणजे मोबाईल नव्हे लहानपण म्हणजे मातीचा वास आणि मित्रांचा श्वास एकोणीसशे नव्वदचं लहानपण संपलं पण त्याची ऊब आजही मनात जिवंत आहे पिढ्या बदलल्या खेळ बदलले पण आनंदाची व्याख्या मात्र हरवत चालली आहे आज गरज आहे ती मुलांना पुन्हा मैदानात आणण्याची मातीशी जोडण्याची आणि लहानपणाला पुन्हा जगण्याची संधी देण्याची कारण स्क्रीन करमणूक देते पण खेळ आयुष्य घडवतात एक हरवलेलं पण हृदयात जपलेलं लहानपण